एकत्रित कुटुंबात दोन जाव आहेत एका रेशन कार्डवर दोन जावांची नाव आहेत त्यावेळेस काय म्हणतात दोघींची पण चालतात की माझं नाव पाहिजे माझं नाव पाहिजे त्यावेळेस आम्ही कोणाचं फॉर्म भरायचा त्याच्यात दोन कसा आहे ताई ना हो बरोबर ना शेवटी उद्याच्यालाही वाढवत बसलं तर किती पण वाढेल त्याला अंतच लागणार नाही okay. आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन आपत्त्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या पण म्हणलं नको फार चिडतील महिला परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं आहे एवढं लक्षात ठेवा आपलं दोन आपत्त्यावरच थांबायचं तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं कारण कुटुंब एक म्हणलं नवरा बायको त्यांची दोन मुलं घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्यापुरतं अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत पहिले एकच होतं तुम्हाला आठवत असेल पहिला जी आर निघाला तेव्हा एकच होतं परंतु नंतर ते काही काही ठिकाणी परितक्त्या असतात काही ठिकाणी विधवा असतात काही ठिकाणी डिवॉर्स झालेल्या केसेस असतात अशा काही गोष्टी असतात म्हणून आता आम्ही दोन दिलेत